कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बोरज या ठिकाणी ब्रिटिशकालीन धरणाशेजारी अज्ञात व्यक्तीने टाकलेली राख आणि केमिकलच्या गाळासंदर्भात स्थानिक ग्रामस्थ परेश शिंदे यांनी नुकतीच जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आणि जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची भेट घेतली आहे. खेड तालुक्यातील बोरज धरण हे ब्रिटिशकालीन धरण असून संपूर्ण खेड शहराला वर्षातील सात ते आठ महिने गुरुत्वाकर्षण बलाद्वारे पाणी पुरवठा होतो. आता याच धरणाच्या परिसरामध्ये कोणीतरी अज्ञात व्यक्तीने शेजारीच लोटे एम I D C मधील राख आणि केमिकल्सचा गाळ टाकल्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात तेच पाणी झिरपून धरणातील पाणीसाठा दूषित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज हजारो शहरवासियांच्या आरोग्याचा प्रश्न देखील समोर आलेला आहे. संबंधित जागा मालक तसेच त्या ठिकाणी काही कंपन्यांमधून भरून आणलेली राख आणि केमिकलचा गाळ टाकणाऱ्याचा शोध घेऊन तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी परेश शिंदे यांनी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्याकडे केली आहे. यावेळी खेडचे प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार सुधीर सोनावणे, पोलीस निरीक्षक नितीन भोईर हे देखील उपस्थित होते.